नमस्कार आई बाबा, काका, मामा, ताई, दादा, अगदी मला जे सर्व ओळखतात त्या सर्वांना. मी यज्ञा बोलते आहे. तीच लहान चिमुकली, जी अजून नीट बोलायलाही शिकली नव्हती. पण माझ्यासोबत हे काय झालं? मला इतकी भयानक शिक्षा केली की आज मी स्वर्गातून सांगत आहे. आई बाबा, मला अजूनही आठवतं, मी तुमच्याकडे धावत यायचे, तुमच्या कुशीत शिरायचे. आई मला मऊ मऊ भात भरवायची, गोड पापे घ्यायची. बाबा, तुमचं हसू पाहिलं की माझं जग उजळायचं. पण त्या दिवशी, हो, तोच दिवस जेव्हा माझ्या निरागस जगावर काळोख दाटून आला. मी तर फक्त खेळत होते आई बाबा, पण मला नव्हतं माहीत माझं बाहेर खेळणं या जगातून, तुमच्यापासून मला कायमचं दूर नेणार. आपल्या शेजारी राहणारा तो मोठा मुलगा, ज्याला मी दादा म्हणायचे, तोच माझ्यावर असा अत्याचार करील. त्याने माझ्याशी खेळण्याच्या नावाखाली मला उचललं, मला चॉकलेट दिलं आणि घरात नेलं. मी घाबरले आई, मी खूप घाबरले होते. माझ्या हातातून ते चॉकलेट सुटलं आणि आयुष्यही. त्याने मला दुखावलं, फारच दुखावलं. मी रडत होते, ओरडत होते, पण कोणीच ऐकलं नाही. माझ्या अश्रूंना दाबण्यासाठी त्याने दगड उचलला. हो, दगड, आणि माझं छोटं डोकं ठेचून टाकलं. त्या क्षणी मी शांत झाले, वेदना बोथट झाली. आणि मी आई, तुझ्या मिठीची वाट पाहत स्वर्गात आले. आज मी इथून बोलते आहे. आई बाबा, मला न्याय हवा आहे. माझ्या छोट्या शरीरावर केलेला तो अत्याचार, माझं थांबलेले श्वास, माझं तुटलेलं बालपण, हे विसरलं जाऊ नये. मला शिक्षा नाही हवी, मला न्याय हवा आहे. पण मला न्याय असा हवा आहे, त्याने जसं मला दगडाने ठेचून मारलं तसंच त्याला पण मारावे. आई बाबा, ताई दादा, काका, मामा, तुमच्यापर्यंत माझी किंकाळी ऐकू नाही आली, पण त्याची ती किंकाळी पूर्ण जगाने ऐकावी. त्याला पण कळू दे मला किती वेदना झाल्या. त्याने माझ्यावर जे केलं ते कोणत्याही दुसऱ्या मुलीवर, चिमुकलीवर होऊ नये. मला आवाज नाही, माझी वेदना तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून तुम्ही बोलताय, यासाठी मी तुमची ऋणी आहे. आज तुम्ही माझ्यासाठी आवाज उठवला तर उद्या कुणाची तरी यज्ञा वाचेल. मी गेले आहे आई, पण माझा न्याय अजूनही जिवंत आहे. मला असा न्याय द्याल ना? तुमची यज्ञा.